रानाच्या बद्दल आणि मिरूचं बी त्याच्या भरून गुलाल खोबरं उधळलं 15 किलो.
आणि पुन्हा कुठं आहे? बर, कुंभी कासारी आपलं ते कृष्णा भीमा स्थिरीकरण आहे का, ह्या नदीचं पाणी न्यायचं आहे तिकडं.
कुंभी कसार.
कासारी आणि कुंभी पुढे, कुंभी कासारी.
पहा मित्रांनो, उन्हाळाच असा आहे तर पावसाळा कसा असेल? कोल्हापूर पन्हाळाच्या पुढे पहा उन्हाळ्यामध्ये कोल्हापूरमधील परिसर. कुठे अशी जमीन रिकामी नाहीये की शेत की त्याच्यामध्ये काही नाहीये म्हणून अशी.
जमीनच कमी.
पहा सगळा रस्ता पण कसा हिरवळ आहे बघा, हिरवळ रस्त्यावर बी पाऊस येऊन. सूर्यफूल, उन्हाळे सूर्यफूल, मागे मस्त फुलं लागलेली त्याला.
काळी रान आहेत का इकडे सगळी तांबडी, काळी नाही आहे.
हा कोल्हापूरचा उन्हाळा, कोल्हापूरचा उन्हाळा. म्हणते बापा किती ऊन आहे. पहा कशाचं ऊन जाणवतं यांना. पहा यांची शेती,
पाऊस नाही पडला.
सूर्यफूल पहा. मातोश्री कोल्हापुरी मिसळ. हॉटेलचे मालक, कोल्हापूरच्या हॉटेलचे मालक आणि कस्टमर पण आलेत बघा लगेच. काय पाहिजे? मिसळ?
हा, मिसळ, कोल्हापुरी मिसळ अस्सल.
हो का, इथं मिळते का?
हा.
कोण बनवतं?
हॉटेलवाले.
फक्कड चहा आता घ्यायचा आपल्याला.
लेमन टी घेणार काय?
हा?
मिसळ खाणार?
नाही, चहा घेऊ आधी. मित्रांनो, आता आपण कुठे आलो?
ताक ताक पिणार ताक.
आत्ते भावाकडे आलो.
हे पहा मित्रांनो, आपण आता ब्रेड रेडी करून घेतलेले, कटिंग ब्रेड केलेले आहेत. हा ब्रेडचा पूर्ण स्लाइस आहे खाली आणि आपण बेकरीमध्ये आलेलो आहोत. ही पहा बेकरी.
आई कशा आहेत?
बरे.
दोघी दोघी मावत जाव आहे आणि मी एकटी मध्ये आहे.
मग काय होतंय?
मग मी काय म्हणतोय, अंगान जाडी न मानान.
मानानं छोटी, अंगानं मोठी.
इकडं सासरा
तुम्ही तुमच्याकडे काय
सूर्यफूल. तुझं देव होय तो उभा कर.
हा उभा.
हा, हे मिशनी सगळे आमच्या.
आहे ना?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. Mira Tai Vlogsची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई, आपण कोल्हापूरला आलेलो आहेत.
ती गाडी आहे का नाही खालपूरला देऊळ आहे.
हा माझ्या मागे डोंगर भाग दिसते तो पन्हाळा आहे आणि इथं माझ्या आत्याच्या घरी आलेली आहे. हे माझी आत्याची नात आहे. हे आमच्या आत्याचं घर आहे. पहा इकडचा परिसर पावसाळ्यासारखंच मला सगळं फील होत आहे.
अरे वा,
हा बघा आमचा बाबू, हा माझ्या आत्याचा नातू आहे आणि हा त्याचा बाबू आहे. बा आम्ही तिघंजण सेम आहोत की नाही? आता काय करतो हा बघा काय करतोय हा.
पॉवर टिलर चालू करतोय
होय चालला हा.
मका मळण्यासाठी. मक्याच्या मळणी
आता सीझन चालू आहे का?
चालू आहे.
आता उन्हाळ्यामध्ये पण काम असतात काय?
असतात.
इकडे काय उन्हाळ्यात जाणवत नाही. आम्हाला उन्हाळा असतो, यांना उन्हाळा नाही. उन्हाळा पावसाळा सेम आहे. पहा तुम्ही स्वतः परिसर पहा सगळा,
बापाने अगे जरा सांगता की जा मगा सांगता की घालायचा जा.
खूप छान आहे. मॅनेजमेंट खूप छान आहे. सगळीकडे असेच रस्ते आहेत. हा पहा. आणि हे शिवमंदिर आहे मित्रांनो. या शिवमंदिरापुढे स्त्री शिवमंदिरापुढं जात नाही, गरोदर स्त्री, गाय पण असेल तरी गाभण जात नाही. असं या शिवमंदिराचं खूप महत्त्व आहे. पुरातकालीन मंदिर आहे, शिवमंदिर आहे. मी गेले होते मागे, तेव्हा ओपन होतं, बायका पण जात नाही. पण काय माझं भाग्य, मंदिरामध्ये मी आणि माझ्या आत्याची बहीण आम्ही गेलो, पाणी पण घातलं आणि नंतर काही कळलंच नाही त्यांना पण हे कोण आहे. सगळे असं ओपन होतं, ठेवलं असेल पुजाऱ्याने चुकून, तो काय करत असेल. आम्ही जाऊन अभिषेक घातला. ही माझी फॅमिली, ही माझी आत्ते बहीण आणि हे यांचे मिस्टर. आणि हे बघा बाळ कसं लुक लुक बघते, टुक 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 भुंगा डोळ्याचं बाळ.
लागलं नाही ना? छातीला लागलं नाही ना?
काय खाऊ का खाऊ तुझ्या नाक खाऊ तुझ्या. छान निघाल. कोबीची भाजी आणि इकडे भाकरी होत आहेत, भाकरी होत आहेत. चुलीवरचा पण स्वयंपाक, काही पदार्थ चुलीवर. पहा इथे पण आपला मन्या आहे की नाही, मन्यासारखाच आहे आपला सेम. काय रे मन्या, काय म्हणू? ही पहा माझ्या आत्याची सोनबाई किती राब राबते. पहा यांच्या म्हशी. धारा काढायची आता.
होय. 5ला 5:30ला काय
हो ना, एक गाय आणि ह्या दोन म्हशी आहेत. म्हशी पण मजबूत आहेत. पेंडा पण ठेवला यांचा गोट्टा बघा. आणि ह्या शेळ्या पण आहेत इकडे ह्या. पहा कोण म्हणेल का इकडे पावसाळा नाहीये, उन्हाळा आहे. वातावरण पहा तुम्ही इकडे बघा, झाडं बघा, बांबूची झाडं कशी झाडं आहेत बघा, किती छान आहेत झाडं बघा इकडची. पहा झाडाच्या कशा पारंब्या, कुठलं झाड आहे काय माहिती. धार काढायची चालू आहे.
बाळा, अगं जा की घरात, सांगितलं ऐकू येत नाही का?
पायाला बांधलं नाही काय नाही, आपल्या गायांना पाय बांधावं लागतात.
अगं जा की मागं, थांबा.
माझ्या आत्याची सून फार कष्ट करी बरं का, पहिल्यापासून फार कष्ट करते.
निघाली का धार सकट? दूध दुधासकट.
गोठ्यामध्ये धार काढते. म्याव, काय रे मन्या,
इकडे उघड बघ.
मन्या.
मनिया या.
हे बघा, ते बघा किती भारी ती बकरी, भारी किती पांढरी शुभ्र. पहा त्या पेंड्याला वरती माठ लावलेला आहे छोटासा. आणि ही इकडची पद्धत बघा. आणि हे ऊसाचं वाड आहे, पण किती कोवळं आहे हे वाड ऊसाचं, काही काय खायला कमी नाही. ही माझ्या आत्याची नात आहे. काय नाव आहे तुझं?
शिवन्या.
ऐकायला आलं नाही आपल्या मित्रांना.
शिवन्या.
पूर्ण.
शिवन्या संतोष पाटील.
कितवीला?
अंगणवाडी.
अंगणवाडी. अंगणवाडी में आणि बाणी में असं म्हणायचं, आणि बाणी में. पप्पी दे.
गावामध्ये असंच असतात, जवळजवळ घरं. इकडे कोणी शेतात जात नाही, कितीही मोठं असू दे शेत, कोणीच शेतात जात नाहीये, सगळे गावात येतात. कारण का शेतामध्ये ती जनावरं मोकट असतात, रानडुकरं, त्यामुळे कोणी शेतात एकटा माणूस असला आणि दोन चार असले की झालं मग काम फत्ते. मित्रांनो, व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे मी त्याचे दोन भाग केलेले आहेत. तुम्ही दुसरा भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा, कारण का एवढा मोठा व्हिडिओ इकडे डाउनलोड होत नाही आहे आणि पूर्ण दिवस गेला तरी व्हिडिओ डाउनलोड होत नाही, म्हणून मी विचार केला की 10च मिनिटाचा व्हिडिओ काढेन. त्यासाठी तुम्ही दुसरा भाग बघा. दुसऱ्या भागामध्ये आणि दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला बरंच काही पाहायला मिळणार आहे. नंतर आपण कुठं गेलो, कुठल्या देवीचं दर्शन केलं, कुठल्या देवाचं दर्शन केलं व कसा निरोप समारंभ घेतला हे तुम्हाला. तोपर्यंत मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. उद्याचा व्हिडिओ पाहायला, नेक्स्ट भाग पाहायला विसरू नका, कारण का नेक्स्ट भागामध्ये आपण कुठल्या देवी देवतांकडे गेलो व कशा प्रकारे आपण निरोप समारंभ घेतला हे सगळे पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. बाय मित्रांनो.